ह्यातच कमी करायचं, सगळ्यांनाच कमी करायचे काय?
नमस्कार मित्रांनो, इथं बघा माझ्या म्हणजे मानलेल्या भावाच्या घरी अं, सवासण्या घातलेल्या आहेत.
सगळ्यांनाच कमी कमी करायचे नाही लागले.
तर आता त्या सवासण्या म्हणजे
अहो जरा स्ट्रॉंग बोला ना बघा, अशा जरा चांगलं बोला ना.
अजून जेवायचंय.
कमी करायचं सांगा.
स्ट्रॉंग म्हणजे.
खणखणीत.
नमस्कार मित्रांनो, बस का?
अहो चहा पण एवढं.
मित्रांनो म्हणते का मैत्रिणी म्हणता?
ए थांब जरा, थांब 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 थांब.
भूक लागली इथं मध्ये मध्ये.
इथे बघा मी आज काळूबाई काळूबाईची तुळजापूरची अंबाबाई, अजून अं, कोणत्या का महालक्ष्मीच्या, अजून कोणत्या वैष्णवी देवीचे सवासणे घातले घालणार आहे घालायचे चालले.
महालक्ष्मी, वैष्णोदेवी.
तर आता
अजून कोणत्या तिला विचारते, अजून कुठल्या वैशू
विचारते.
इथे तुम्ही बघू शकता एवढ्या सवासण्या आहेत त्या, नऊ सवासण्या आहेत त्या. हे बघू, ए लिकीबाई, ये ग माझी लिकीबाई. अरे अरे,
आहो आहो हवा
ही इथं माझी लेक आहे, इथं दोन दोन भाऊज आहे त्या, ही बाच्ची आहे.
कळतच नाही काय. नाही नाही, अशी दोन मिनिटं अशी बोलते.
तर तुम्हाला नक्की कसं म्हणजे सवासण्या काय सवासण्याचं कसं वाटतं?
अरे बॅक बॅक कॅमेरा करा ना.
एक
तिथं उभं राहा तुम्ही, ऐका, आणि फक्त हात फिरवा, तुम्ही फिरवू नका.
नाही, एक काम करा, त्यापेक्षा आमच्या वैष्णवीला घ्या तुमच्या मागं.
अगं पण या फिरल्या ना म्हणून मला फिरायचं.
काय म्हणतात ती मागची.
इथं बघा त्या देवीच्या वाट्या भरायचं चाललं.
एका समाधान द्यायला लय वाईट वाटायला जेवायचे. जेवून नंतर ताट दाखवलं तर चालेल.
ए असं कधी असतं का?
असं कधी असतं का?
त्याच्यावर काय सीमाने असतात तुमच्या.
कोणा कोणाची पद्धत
तिला म्हणलं
म्हणून नंतर तुम्हाला
ही आमच्यात सर्वात मोठी वहिनी आहे.
भात वाढला नाही.
अगं वैस दिदी एका ताटाला भात वाढला. भात नाही वाढलाय तर एका ताटाला.
आमच्या ननूला घ्या व्हिडिओ बनवायला, लय भारी बनवते आमची ननू. जा सविता.
काय
स्नेहा आली या.
तर झालं का सगळं?
हे ननूला बोलव का तिला जरा व्हिडिओ करायला.
झाले सगळं.
ए ते कोण अजून बाकी राहिलं यायचं?
सविता आहे.
हा अच्छा अच्छा, चला झालं का?
मालकी.
घ्या देवाची नावं मोठी मोठी, आणखीन खाऊन घ्या, भुका लागल्या त्या. हा असं हे बाई चांगली पाया पड वाकून वाकून.
चाललंय, भूक लागली. हो, ताट बाजूला काढून
ननू जरा चांगला व्हिडिओ बनव.
ए ननू कवा व्हिडिओ बनवायची ग माझा?
ताट राहू दे बाजूला.
काय कामाच्या नाही त्या या बाच्च्या.
सविताई.
ए पण सगळ्यांनी पोट भरलं, आजू पण नका आणि मागू पण नका, पोट भरून मात्र जेवा.
स्नेहल.
तू काय बोलते त्याच्या बरोबर.
पोट भरून कसं जेवणार? लाजू पण नका, मागू पण नका.
पाया पड. ए, तिला वटी द्या. वटी आणली ना?
काय मागू पण नका, लाजू.
ए चल बाळा भरवटी.
त्या देवाच्या तिथं ठेवले.
काय बोल.
नाही, व्हिडिओ काढायचा यांचा.
ए व्हिडिओ काढायचा, आवरा लवकर.
ते सोडून वटीत टाका तांदूळ.
हा ना, आता कुणाच्या का ना आले, मिक्स झाले. अजून एक असेल बघ, अजून एक असेल बघ.
अजून एक असेल ना?
नाही,
काय घेणार नाही.
घे सगळं लाईन.
हे असू दे, असू दे, चालतंय.
मी घेते दोन तीन बाकी.
तुमची आणि मंदातली एकच होती ना वाटी?
नाही, दोन केले.
वेगवेगळे केलं होतं आम्ही.
तिला एवढं घेता येणार नाही ना.
तुला काढता येतं नाही तर निघ नाही.
तू बोललीस का नाही जोगवा द्या म्हणून का आपलं?
आहे
आणि
आहे का?
बस.
नाव घे देवांचं आणि जोगवा माग.
जोगवा नाही मग.
ही जोगवाच मागते ती.
ह्या वाट्या असतात अशा त्यांच्या. आणि वैष्णव वाढ नाही.
तर आता वाट्या भरून पण झाल्या.
आता जेवा आता.
आता जेवायचं का?
हा,
सांग मला काय म्हणली कुठे जेवायचं?
तिथे म्हणली की मी
कुठे ऐकलं पण नाही मी.
बोललो का नाही आपण?
बोला.
काळूबाईच्या नावानं,
सांग मला,
तुळजापूरच्या भवानी मातेच्या नावानं, महालक्ष्मीच्या नावानं, ज्योतिबाच्या नावानं, अं, खंडोबाच्या नावानं, वैष्णोदेवीच्या नावानं.
सांग मला, सांग मला, सांग मला, सांग मला. अजून कुठल्या वैष्णवी देवीच्या नावानं सांग मला,
मग वटी भरली, तिचा गजर नको काय करायला.
हा.
चार चार.
सांग मला, सांग मला, हो का मला, सांग मला. चला झालं की मग चला आता जेवा.
खंडोबा आणि अं, ज्योतिबा आमचा कुलस्वामी आहे, पण त्याला
चला पोट भरून सगळ्यांनी. पण काय लागलं तर मागू पण नका, पण पोट भरून जेवा मात्र.
नाही, मागू नका म्हणता.
पाहुणा जेवलात काय? पाहुणा
माझी
जेवला पाहुणा,
जेवलात काय?
सुट्टी येते बाई या बाईला.
जेवला पाहुणा.
ताटं उचलली जेवताना तर म्हणायचा पाहुणा जेवला का म्हणून, जेवताना बोलला असतं.
हात धुतला म्हणा की जेव्हा हात धुतला.
नाही, बरोबर आहे. आम्ही पण हे करून बघितलं होतं.
आता ह्यांच्या आम्हाला इथे दोन हजार रुपये
आमच्याकडे एटीएम
कसले?
ई श्रम कार्डवाल्यांना सुद्धा तीन हजार रुपये भेटणार
हो, पण ते कसं
जमिनीचे पैसे भेटतात ना.
ए पिशवी होती बघ तिथे ते.
अशी मला माहिती भेटलेली आहे. आजकाल मी लय माहित्या काढते, तुम्ही सांगू नका मला आता. मी घरात बसून बसून माहित्या काढत असते कुठं काय चाललंय.
नाही, मी तर बोलली नाही. मी काय म्हणते, पाच हजार जरी कुठे दिले ना, मी दोन तीन कामं सोडून देईन.
अरे देवाची सांगायला गेले ते कधी.
लय भारी मग.
लयच भारी हा. बोलेन करून
जरा
पण काय घेतलं
ना.
वरती म्हण.
याच्यात? तीन हजाराचं काय घेतलं?
आता गणपतीला तरी ना काय खरंच नाही आता.
नाही, खरंच.
वरती
आता कशाला शॉक द्यायला लागले ते.
हो, आतापासूनच त्यांचं जसं
अहो, ते पावसाने असं झालं.
नाही ना, फुलाचे डेम असं फोडले ना, दुखायला लागला हात पूर्ण.
पावसाने असं झालं.
मला काय म्हणायचं,
इथे इथे इथे.
आता किती दहा नारळ खावायचा आहे.
गणपती बसवतात ते आमच्या लोकांच्या जीवावरती.
ते तिथं कोपऱ्यात असतो ना. पाच पाच दिवस देव पूजेला माझं
म्हणजे मला पहिला विचारलं, तू यावर्षी गावी जाणार का?
लगेच ऑर्डर पहिला, सुट्टी घेऊ नका, त्या दिवशी आमच्या घरी गणपती आहे.
वैष्णवी.
हा, सांगायचं आमच्या घरी काय गणपतीचा बाप आहे सांगायचा तिथं.
ते ते खाऊ घे.
असंच बोलतात.
शिवशंकर येणार आहे म्हणायचं आमच्या घरी.
ते आमच्या घरी.
ह्यांचा गणपती आणि आमचा काय आहे?
झाला का?
शाळेला मी बोलली दीड हजार भेटले ना, हे दीड दीड हजार आहेत ना, किती वर्षभर देतो का?
बांगड्या बघ तिथे वरती आहेत.
वर्षभर एका कामाचा तरी आराम पडेल, मरू तिकडं तेवढं तर तेवढं.
कधी कधी सांगतोय माझ्यात रक्त आहे तोपर्यंत माझ्या बहिणी.
नाही, जास्त मीठ नाही घालायचं आता.
नाही तर म्हणलं रक्त काय रक्त आटलं बिटलं म्हणजे अजून काय करायचं?
राहू दे बाबा, तसंच खुर्ची.
पैसे पैसे म्हणून.
पैसे पैसे.